गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांच्या कॉर्नर सभेचे आयोजन लिंबू चौक येथे करण्यात आले होते. यावेळी भागातील सागर चाळके यांच्या नेतृत्वाखाली ही कॉर्नर सभा घेण्यात आली. सत्यजित आबा पाटील यांना निवडून आणण्याची जबाबदारी भागातील नागरिकांनी घेतली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये जसे उन्हाचे तापमान वाढू लागले तसेच राजकारणही तापू लागले. दोन दिवसांमध्ये प्रचाराची सांगता होणार आहे. याच अनुषंगाने प्रत्येक पक्षाचे उमेदवार जागोजागी कॉर्नर सभा घेऊ लागले आहेत. शहरातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांच्या प्रचारासाठी लिंबू चौक येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांची भाषणे झाली. सत्यजित आबांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. तर ज्या गद्दारांनी गद्दारी केले त्याला आता त्याची जागा दाखवायची आहे. आजी माजी खासदारांनी पाण्याचे राजकारणच केले, पण इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी दिले नाही. इचलकरंजी शहराचा वस्त्र उद्योगाचा प्रश्न मार्गी लावला नाही. एक स्वच्छ प्रतिमेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार सत्यजित आबा पाटील हे मशाल चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या मशालीवर मतदानाचा शिक्का मारून त्यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचे आवाहन सागर चाळके यांनी नागरिकांना केले. यावेळी प्रकाश मोरबळे बोलताना म्हणाले, महाविकास आघाडी भक्कम आहे. आजी माजी खासदार हे नुसता बोलके पोपट आहेत. त्यांनी आजवर इचलकरंजीला काही दिले नाही. सत्यजित आबा पाटील हे गोरगरीब घरातील एक साधा माणूस आहे. दोन वेळा त्यांनी आमदारकी लढवली आहे, त्यामुळे त्यांना कामाचा अनुभव आहे. त्यामुळे त्यांना दिल्लीत पाठवून आपल्या इचलकरंजीचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत. सत्यजित आबा पाटील यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा पवित्रा येथील मतदार राजांनी घ्यावा, असे आवाहन प्रकाश मोरबाळे यांनी केले. तर या कॉर्नर सभेला सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, राजवर्धन नाईक निंबाळकर, धनाजी मोरे, सयाजी चव्हाण, सदा मलाबादे यांच्यासह अन्य महाविकास आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.